हाय सगळ्यांना, भावांनो बहिणींनो, काय चाललंय व्हय? झालं का नाही चहा पाणी? हा झालं तसं. तर चला, आज आहे ना इंस्टाग्रामवर एक दादा आहे तर गोविंद दादा, तर खूप दिवस झाले, 2 महिन्यापासून ते बोलताय, संगीताताई काळ्या मसाल्यातलं वरण दाखवा, संगीताताई काळ्या मसाल्यातलं वरण दाखवा. पण काय बनलं नाही होय ना. पण आज खास म्हणजे खास हे दादासाठी वरण चाललेलं आहे काळ्या मसाल्यातलं. काळा म्हणजे काळा मसालाच आहे आपला, फक्त आपण हिरव्या मिरच्या घ्यायला होतो. जर तुम्हाला लाल तिखट जर घ्यायचं असलं तर तुम्ही याच्या हे हिरवी मिरची न घेता लाल तिखट पण घेऊ शकताय. पण आता मी घ्यायले कारण की मला आवडतं हे लाल हिरवी मिरची. तर चला म्हणलं तर मग गोविंदाला तुमच्यावाली फरमाईश होईल आज पुरी. आणि जर तुम्हाला काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करून सांगा की बुवा तुमच्या मनातले प्रश्न माझ्यासाठी आहे की नाही, जे काय म्हणा मी तुमच्या प्रश्नाचं नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आणि दर रविवारच्या रविवारी आपला एक व्हिडिओ राहील ना, खास करून कमेंटवर, आहे की नाही. तर चला मग इकडे मी डाळ शिजू घातलेली आहे भावना बहिणी, बघू शकता तुम्ही. आपली नॉर्मल डाळ जशी आपण तुरीची डाळ शिजू घालतोय का पाण्यामध्ये, तशी थोडं तेल टाकलं, एक टिळक आणि टमाटर टाकलंय. हा बाई टमाटर आहे का, तर अशी शिजू घातली. तुम्ही आता सांगितलं कुकर लावा, तर कुकर नाही लावू शकत, कारण की कुकरचं ते कुकर लावलं ना फडाफडा उडतंय, त्याच्यामुळे नाही लावत. आता मिरची मी हे करते. ही डाळ आमच्या गावाकडं लय फेमस आहे, लय म्हणजे लय फेमस आहे. तुरीचं वरण म्हणलं की लाल तिखट नाही तर मग हिरवी मिरची टाकून, तर मला हिरवी मिरची टाकून लय आवडते, त्याच्यामुळे मी हिरवी मिरची टाकून करते. अंगावर उडायचं एकदम सोप्या रीतीने आहे बरं का. गाव म्हणजे कसं आहे माहिती आहे का, न जास्त मसाला न नसतं काय जास्त हे, पण हे जे वरण आहे का एक नंबर लागते म्हणून लय म्हणजे लय भारी लागते. आणि जे काही माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना जर अजून काही रेसिपी बघायची असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट टाकू शकता की संगीता आम्हाला ही रेसिपी बघायची, तर मी तुम्हाला नक्कीच करून दाखवेन. बाकी मटणाची चटणी राहिली. तर मिरच्या आपल्या भाजून घेतल्यात मस्तपैकी बरं का. आणि आता तुम्हाला मसाला भाजून दाखवतो. थोडं तेल हे कांदा भाजून घेतलाय मी गॅसवर. धने. हा आता काही लगेच मला कमेंट टाकते ना की तवा किती काळा झालाय, गॅस बघ किती हे झालाय. तर हो झालाय की हे काय गॅस पण जरा हे झालाय, आज पुसला नाही गॅस, पण असो काय नाही, घर असलं की होणारच आहे. हे जलमरचा तवा आहे ना अलिमिनियमचा, तर ते काळा होतोयच आहे की नाही.
लसूण पण टाकलाय लगेच. असं मस्तपैकी बनवून घ्या. मटन चटणी राहिली तर मटन चटणी पण मी तुम्हाला लवकरच दाखवण्याचा प्रयत्न करेन पूर्ण रेसिपी. तर आपलं वरण आता इकडं मस्तपैकी शिजलं बरं का, म्हणून डाळ मस्तपैकी शिजली. इकडं शेपूची डाळ टाकली गॅसची. आणि इकडे बघा मस्त शिजलं आहे का. आता देऊ आपण फोडणी. हा, मसाला काढलेला आहे त्यात टाकून. तुम्ही म्हणता संगीत ताई ज्यूसचे ज्यूसचे तुम्ही मिक्सर मसाला काढलाय का? तर काय करू, 2 दिवस झाला भावंड बहिण मिक्सर ना जे आपला मसाला काढायचं हे का ते बिघडलंय. आणि दाजीला मी म्हणायला लागले आणा आणा नीट करून, तर काय आणणं व्हाय ना दाजी करून. मग मी उठते सुटते आणि ज्यूस घेते. मग काय करू सांगा बरं तुम्ही, तुम्हीच सांगा आता. तर अशी गोष्ट आहे, तुम्ही हसता मला माहित आहे, पण काय करावं, काय ना काहीतरी हे करावंच लागते, आयडिया करावंच लागते हे की नाही. तर आता याच्यामध्ये मसाला मी ते जे आपण काढून आणलाय का तो त्याच्यात असंच टाकून दिलाय. याच्यामध्ये हळद टाकली मी डाळीमध्ये, हळद टाकली आणि मीठ टाकले. आता फोडणी देत आहे मी खमंग खमंग मस्तपैकी. अशी छान पैकी वास यायलेला आहे. I love you प्यार करू झालाय मला प्यार झालाय, गॅस बंद झालाय. आता मोहरी टाकू. आता याला जर तुम्हाला रगडून घ्यायची असली ना डाळीला, जर समजा आता कोणी कोणी रगडत आहे ना, कोणा कोणाला ही असे बिया नाही लागत आहे समजा अशी डाळीची, त्यांना पातळ म्हणजे हे लागत आहे असं, त्यात काहीच नाही असलं पाहिजे डाळीचं. तर तुम्ही रगडून पण घेऊ शकताय किंवा मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकताय. नाही तर मग तुम्हाला लय म्हणजे कुकरमध्ये घातली तर लय दाट गर म्हणजे एकदम अशी गाठ होऊन जाते डाळ, अशी रगडायची गरज नाही. तर तुम्ही कुकर यूज करत असाल तर कुकरमध्ये मस्तपैकी शिजून घ्या.
हे आपल्या घरची डाळ आहे, तुम्हाला तर माहिती आहे. घरच्या डाळीचा मसाला हे कसं होतं तुम्हाला तर माहिती आहे. एकदम छानपैकी आपल्या घरच्या मसाल्याची, आपल्या घरच्या डाळीची बातच वेगळी राहते, हे की नाही? तुम्ही दुकानातून किती का पण आणा, ते काय धड नाही राहत. तुम्ही म्हणता संगीत आहे, आम्हाला शेती नाही, आम्हाला हे नाही, मग आम्ही काय करावं बुवा? आम्ही घेऊ शकतो म्हणजे आम्ही शहराकडे राहत होतो, मग आम्ही काय करावं तर आता पण समजा तुम्ही आता नोकरी चौकरीला जात असताना लेडीज ताई साहेब तर घरी नाही करू शकत डाळी. पण जर समजा काही ताई साहेबांना जर वेळ असला वेळ तर बरं का, नाही तर फुकट झंझटमध्ये नका पडू हा. नाही डबल म्हणता सांगितलं इनान केलं आम्ही. वेळ असला तरच करा, नाही तर काही प्रॉब्लेम नाही. डाळ याची पण खाऊ शकताय, दुकानाची पण खाऊ शकताय, आहे की नाही? मस्तपैकी तुरी तुमच्या आईला सासूला सांगायचं, तुरी आणायच्या धडाभर, मस्तपैकी त्याची डाळ करायची. बघा ते धडाभर तूर म्हणजे 5 किलो तुरीची डाळ डाळ जेव्हा आपण घरी करतो ना, तर बघा त्याची भात किती आला. तुम्ही करून बघा एकदा. एक मिनिट. मस्तपैकी आता आपली अशी झालेली आहे. तर आज गोविंदाची फरमाईश पुरी झालेली आहे, तर नक्कीच कमेंट टाका. <laughs> गोविंदादा, कशी झाली डाळ? चांगली झाली का? हा, भुरकी नाही टाकली मी. कोणाला ज्याला भुरकी टाकायची असेल ना लाल तिखट, तर तुम्ही लाल तिखट टाकू शकताय. मी लाल तिखट नाही टाकलं बा, मी हिरवी मिरची टाकली, कारण की मला अशी आवडते म्हणून. टाका एक एक कमेंट, आहे का नाही? लव.